नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज 4 नोव्हेंबर, वार मंगळवार, वैकुंठ चतुर्दशी आणि आजच्याच या पवित्र दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंनी भगवान शंकरांची तुलसी दलपत्र वाहून पूजा केली होती. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांची गळाभेट घेतली होती. म्हणूनच या दिवसाला हरिहर भेट असं सुद्धा म्हणतात. म्हणजेच काय तर विष्णूंच्या हृदयामध्ये शंकर विराजमान आहेत, तर शंकरांच्या हृदयात विष्णू विराजमान आहेत. भगवान श्रीहरी विष्णू हे शंकराचंच स्वरूप आहेत, तर भगवान शंकर हे विष्णूचंच स्वरूप आहे. म्हणूनच आज या शुभ दिवशी बरोबर रात्री 12 वाजता आपल्याला भगवान शंकरांची आणि भगवान श्रीहरी विष्णूंची पंचोपचार पूजा करून भगवान श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण करायचं आणि भगवान शंकरांना तुलसीपत्र अर्पण करायचं. त्याचबरोबर आपल्याला सर्वांनाच आज एका विशेष मंत्राचं पठण करायचं आहे. कोणता मंत्र आहे तो? चला तर मग आपण सुरुवात करू. हा मंत्र आज दिवसभर ते मध्यरात्रीपर्यंत पठण करता येईल, कारण आपण ही पूजाच रात्री 12 वाजता करणार आहे. त्यामुळं मंत्र: शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुर् विष्णूचं हृदयं शिवः. शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुर् विष्णूचं हृदयं शिवः. शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुर् विष्णूचं हृदयं शिवः. शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुर् विष्णूचं हृदयं शिवः. शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुर् विष्णूचं हृदयं शिवः. शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुर् विष्णूचं हृदयं शिवः. शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुर् विष्णूचं हृदयं शिवः. शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुर् विष्णूचं हृदयं शिवः. शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुर् विष्णूचं हृदयं शिवः. शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुर् विष्णूचं हृदयं शिवः. शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुर् विष्णूचं हृदयं शिवः. असा हा मंत्र आहे. या मंत्राचं शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त पठण करा. शक्य असल्यास 108 वेळा जर पठण केलं तर अतिशय उत्तम.
सांगितल्याप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णूची आणि शंकराची पूजा करून या मंत्राचं पठण करा आणि त्यांचे कृपाआशीर्वाद मिळवा. श्री स्वामी समर्थ. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हां, तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.